वळूया पुढल्या बातमीकडे. रत्नागिरी आणि रायगडमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. रायगडमधल्या शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. घरामध्ये पाणी शिरल्यानं ग्रामस्थांचे मात्र हाल झालेत. Mumbai असेल, Pune असेल, कोल्हापूर असेल, या सगळ्याच ठिकाणी मुसळधार पावसानं पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे राज्यामध्ये अनेक ठिकाणी. रायगडमधली जर आपण बातमी बघितली तर रायगडमध्ये शाळा महाविद्यालयांना सुट्टी द्यावी एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. शासनानं हा निर्णय घेतलाय. कोणत्याही पद्धतीची दुर्घटना घडू नये यासाठी दक्षता घेतली जाते. रत्नागिरी आणि रायगड या दोन्ही जिल्ह्यांना पावसानं झोडपून काढलाय. कोल्हापूरमध्ये देखील पाऊस आहे. पंचगंगेची पातळीमध्ये वाढ झाल्याची बातमी देखील आपण दाखवलेली होती. रायगडमधल्या अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी होतीये कारण रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा तीच स्थिती आहे. कोयना धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेत, पाण्याचा विसर्ग त्या ठिकाणी सुरू करण्यात आलाय. अशा अनेक पद्धतीनं आता पाऊस पुन्हा एकदा जोर धरतोय. रायगड आणि नाशिक या ठिकाणची दृश्य आता आपण स्क्रीनवरती पाहतोय आणि आपल्याला लक्षात येतंय की किती मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली आहे. मध्यंतरी पावसानं हा गॅप दिली होती, मात्र त्यानंतर पुन्हा एकदा जोमाने पाऊस सुरू झालाय. रायगड आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यांमध्ये बातमी पावसाची बातमी आहे आणि रत्नागिरी, रायगड, Mumbai अशा अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी होतीये, पाणी रस्त्यावरती साचतंय आणि त्यामुळे अनेक ठिकाणी नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. रायगडमध्ये तर शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. रायगडमधून आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर, रत्नागिरीमधून रवींद्र कोकाटे, कोल्हापूरमधून अमर पाटील, पुण्यातून रोहन कदम आणि Mumbai तून मनोज दयाळकर आता माझ्यासोबत आहेत. मी सुरुवात करतोय रायगडपासून, कारण रायगडचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि त्या ठिकाणी शाळा महाविद्यालयांना सुट्टी देखील देण्यात आली आहे. अजेश, रायगडमध्ये आत्ताची स्थिती काय आहे?
प्रशांत, खरं पाहिलं तर विश्रांती घेतलेल्या पावसाने रात्रीपासून जोर जो आहे तो दक्षिण रायगडमध्ये पाहायला मिळाला आणि म्हणूनच आज रायगड जिल्ह्यातील सात तालुक्यांना शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आलेली आहे.
जी जी
सकाळपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे रोहा भिसेखिंडीत दरड पडल्याने तो मार्ग जो आहे तो वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रोहा चनेरे मार्गावर महादेव खार या ठिकाणी दरड आल्याने तोही मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. Mumbai गोवा महामार्गावर ठिकठिकाणी गुडघाभर पाणी साचल्याने Mumbai गोवा महामार्गाची वाहतूक देखील मंदावल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
जी
मी सध्या.
नक्कीच अजेश, पुन्हा तुझ्याकडे येतो. रत्नागिरीमध्ये रवींद्र कोकाटे माझ्यासोबत आहेत. रवींद्र, रत्नागिरीतली आत्ताची पावसाची स्थिती काय आहे?
प्रशांत, जर आपण बघितलं तर गेल्या आठवड्यात पावसाने विश्रांती घेतली होती. सोमवारी मध्यरात्रीपासून पुन्हा एकदा पावसाने जोरदार सुरुवात केलेली आहे.
जी
आपण जर रत्नागिरीची स्थिती बघितली तर रत्नागिरीतला जी संगमेश्वर तालुक्याची जी शास्त्री नदी आहे, Mumbai गोवा महामार्गावरती आहे, ती शास्त्री नदी बाजारपेठेत लगत आहे. काल पडलेल्या मुसळधार पावसामुळे शास्त्री नदीचं पात्र पूर्णतः भरलेलं आहे. पाणी ओसांडून बाजारपेठेमध्ये आले आलेलं आहे. हेच नदीचं पाणी गड नदीला जातं आणि ही गड नदीच्या बरोबर संगमेश्वर तालुक्याच्या बाजूला असलेली बाजारपेठ आहे जी माखजनची, तिथे दर पावसाळ्यामध्ये माखजन बाजारपेठेमध्ये पाणी येतं.
जी
जवळपास अडीच ते तीन फुटापर्यंत पाणी जातं. अज बाजारपेठेतली जी दुकान आहे ती अर्धी पूर्णपणे बुडालेली असतात. पूर्णतः व्यापाऱ्यांचं नुकसान होतं. तोंडावरती गणपती सीझन आहे आणि या सीझनमध्ये त्या दुकानामध्ये माल भरलेला असतो.
बरोबर,
पूर्णतः प्रचंड नुकसान झालेलं आहे. दरवर्षी माखजनकरांची हीच व्यथा आहे, मात्र प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करतंय.
नक्कीच नक्कीच रवींद्र.
आता जर आपण सकाळची पहाटे बघितलं तर Mumbai गोवा महामार्गावरचा जो कशेडी घाट आहे, या कशेडी घाटाजवळ बोगदा आहे पर्यायी मार्ग म्हणून, त्या बोगद्याजवळ सुद्धा दरड कोसळली होती.
जी
प्रशासन युद्ध पातळीवरती ही दरड आहे ही बाजूला करण्यात पूर्णतः कामा काम करत होती. काही तासानंतर ही दरड बाजूला केलेली आहे.
जी
पूर्णतः पूर्ववत वाहतूक सुरू झालेली आहे.
नक्कीच
शास्त्री नदीचं जर आपण बघितलं प्रशांत, तर शास्त्री नदीच्या बरोबर नदीच्या कटे काठी असलेली जी घरं आहेत या घरांमध्ये थोडंफार पाणी घुसलं होतं.
नक्कीच नक्कीच
तिथली लोकांची तारांबळ उडाली होती.
नक्कीच
तिथल्या प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्याचप्रमाणे जर आपण दक्षिण
नक्कीच रवींद्र, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येतो. कोल्हापूरला आपण जाऊया. अमर सिंग पाटील त्या ठिकाणी आहेत. अमर, आत्ता कोल्हापूरची त्या ठिकाणची स्थिती काय आहे? तुमच्या काय निदर्शनाला येतंय? पावसा पावसामुळं नुकसान झालंय का?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसानं गेल्या तीन दिवसापासून विश्रांती घेतली होती, कडकडीत ऊन होतं, परंतु आता पाऊस जोरदार चालू आहे रात्रीपासून.
जी
कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदी घाटाची आता पाणी पातळी वाढ होत आहे. कोल्हापूर शहरापासून जवळ असताना कळंबा तलाव आता ओव्हरफ्लो झालेला आहे. त्याचबरोबर राधानगरी तलाव हा ऐंशी टक्के भरलेला आहे. राधानगरी धरणामध्ये धरण क्षेत्रामध्ये पाऊस जोरदार प्रमाणात असल्यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे.
जी
आतापर्यंत जिल्ह्यातील चौदा बंधारे पाण्याखाली आहेत.
प्रशासन अतिशय वेगवान गतीने काम करत आहे आणि नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. प्रशांत.
जे नक्कीच आपण पुण्यामध्ये जाऊया. पुण्यामध्ये रोहन कदम आहेत. रोहन, पुण्यामधली आत्ताची स्थिती काय आहे? कारण आपण पाहतो दरवेळेला पुण्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडत असतात, पावसाच्या निमित्तानं अनेक ठिकाणी पाणी साचतं आणि मग जी काही धावपळ होते सगळ्यांची, आत्ताची त्या ठिकाणची स्थिती काय आहे?
खरं तर Pune जिल्ह्याला जो आहे तो तीन ते चार तासांसाठीचा ऑरेंज अलर्ट प्रशासनाच्या वतीने, हवामान विभागाच्या वतीने देण्यात आलेला आहे.
जी
कारण का मागील तासभरापासून मुसळधार पाऊस जो आहे तो Pune शहरामध्ये झालेला पाहायला मिळाला. मध्यवर्ती भागासह काही उपनगरां भागामध्ये देखील अशाच पद्धतीचा पाऊस जो आहे तो पाहायला मिळत होता. परंतु आत्ता काही अर्धा तासापूर्वी थोडीशी विश्रांती जी आहे ती या सगळ्या पावसाने जी आहे ती घेतलेली पाहायला मिळते. परंतु सध्याच्या घडीला पाऊस जरी थांबलेला असला तरी घाटमाथ्यांवरती मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जर पडला तर खडकवासला धरण साखळीतून पाण्याचा विसर्ग जो आहे तो करावा लागू शकतो. कारण का खडकवासला धरण हे यापूर्वी जे आहे ते आपल्याला भरलेलं पाहायला मिळत होतं, परंतु सध्याच्या घडीला धरण जे आहे ते सत्तर ऐंशी टक्क्यावरती आणून ठेवलेलं आहे.
जी
परंतु अजून देखील जर का घाटमाथ्यांवरती मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला तर या पावसाचा फटका बसल्यानंतर खडकवासला धरण साखळीतून पाण्याचा विसर्ग जो आहे तो करावा लागेल आणि हा विसर्ग केल्यानंतर पूरस्थिती येऊ नये, कारण का ज्या पद्धतीने साठ सत्तर हजार क्युसेकने मागच्या वर्षी पाणी सोडलेलं होतं त्यानंतर काही भागामध्ये काही सोसायटींमध्ये पाणी जे आहे ते शिरलेलं पाहायला मिळत होतं. त्यामुळे अशा पद्धतीने आता चित्र दिसू नये किंवा अशा पद्धतीने पुन्हा या घडामोडी घटना होऊ नयेत म्हणून प्रशासनाच्या वतीने काळजी जी आहे ती घेतली जाते.
जी नक्कीच नक्की
प्रशासनाच्या वतीने जे आहे ती पूरस्थिती येऊ नये यासाठीचे प्रयत्न जे आहेत ते मागील काही दिवसांपासून केले जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत होतं.
नक्कीच रोहन, नक्कीच रोहन. आपण Mumbai मध्ये जाऊया.
प्रशांत सर.
मनोज दयाळकर आमचे प्रतिनिधी Mumbai मध्ये आहेत आणि मनोज, आत्ताची Mumbai तली स्थिती काय आहे? कारण Mumbai मध्ये पावसासाठी आपण सगळेच जण नागरिक जे आहोत ते सातत्याने एक भीती असते की जास्त पाऊस पडला तर पाणी तुंबेल आणि जर पाणी तुंबलं तर Mumbai मधली जी वाहतूक व्यवस्था आहे ती ताबडतोब तिच्यावरती परिणाम होत असतो. त्यामुळे आत्ताची Mumbai तली स्थिती काय आहे? लोकल व्यवस्थित सुरू आहेत ना? बसेस व्यवस्थित सुरू आहेत ना? आत्ताची स्थिती काय आहे?
नक्कीच प्रशांत, आपण या ठिकाणी बघतो आत्ता काहीशी विश्रांती पावसाने घेतली होती थोड्या वेळापूर्वी, पण आता आता रिमझिम पाऊस हा आपण बघितलं तर पडायला सुरुवात देखील झालेली आहे. आणि आपण बघितलं सकाळपासून Mumbai मध्ये आणि Mumbai च्या उपनगरामध्ये आपण बघितलं तर जोरदार पावसाने सुरुवात केलेली होती आणि आता आपण चर्चगेट येथील विधानभवन परिसरामध्ये आहे. आपण या ठिकाणी बघितलं तर रिमझिम पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि सकाळच्या पावसामुळे आपण बघितलं तर सकाळ भागामध्ये पाणी साचायला देखील सुरुवात झालेली होती. त्यामुळे रस्त्यावरती आपण बघितलं ट्रॅफिक देखील, अ, झालं होतं मोठ्या प्रमाणामध्ये. बांद्रा परिसर असेल तसंच आपण बघितलं तर वर्ली परिसर असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं तर ट्रॅफिक देखील या ठिकाणी झालेलं होतं.
जी
आणि सकाळी जे चाकरमानी कामाला जातात त्यांची या ठिकाणी तारांबळ उडत देखील पाहायला मिळाली होती, कारण की जोरदार पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली होती.
जी नक्कीच
आणि आपण बघितलं या ठिकाणी सकाळ भागामध्ये जोरदार आपण बघितलं तर पाणी सकाळ भागात पाणी साचलं तरी देखील सुरू झालेलं होतं, पण आता कुठेतरी विश्रांती घेतली आहे पावसामुळे, त्यामुळे कुठेतरी राहत भेटली आहे.
नक्कीच
पण आपण या ठिकाणी बघितलं सकाळपासून जोरदार पावसाने ही सुरुवात Mumbai मध्ये केलेली होती.
नक्कीच धन्यवाद सगळ्यांनाच. तुम्ही सगळेजण अशाच पद्धतीनं या पावसाच्या अपडेट्सवरती लक्ष केंद्रित ठेवून राहा. आपण वेळोवेळी या संदर्भातल्या ज्या बातम्या आहेत त्या आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.